आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
क्रिकेटच्या मैदानावर लाखोंचे हृदय जिंकणारा भारतातील क्रिकेटचा देव भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी खेळाच्या पलीकडे जाऊन माणुसकीचे अनोखे दर्शन घडवले असल्याची माहिती आशाताई कामत यांनी दिली आहे.
रेडी.
मी आशाताई कामत. आमच्या शाळेमध्ये आमच्या मुलींच्यासाठी म्हणून स्नेहा प्रॉडक्ट या नावाने मी सॅनिटरी नॅपकिन बनवायचा प्रयोग केलेला आहे आणि त्याला संपूर्ण मदत मला सचिन तेंडुलकर यांनी केलेली आहे, आर्थिक मदत जी आहे ती. आणि स्वाती बेडेकर ह्या जगन्मान्य ज्या महिला आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या मिस्टरांनी वगैरे बनवलेलं असं ते मशीन आहे. ते जवळजवळ किंमत सांगू काय, ती आठ लाखाची किंमत आहे त्या मशीन मशीनची. आणि त्याच्यामध्ये हे जे प्रॉडक्ट होतं ते अतिशय मुलायम आहे, कसलाही त्रास होत नाही. आणि मुख्य म्हणजे जेवढे मुलींना वापरताना जे प्रॉब्लेम येतात ते प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये काही होत नाहीत. डाग पडणं म्हणा किंवा टोचणं म्हणा असं काही नाही, मुलायम आहे आणि नैसर्गिक आहे, पूर्ण केळीच्या कापडापासून बनवलेलं आहे. आणि जवळजवळ आठ ते नऊ तास तुम्हाला बदलावं लागत नाही, काही नाही. कुठेही तुम्ही खेळायला जा, फिरायला जा, प्रवास करा, अतिशय सुंदर आहे. आणि मुख्य म्हणजे नंबर वन असून, नैसर्गिक आणि नंबर वन असून आम्ही अतिशय स्वस्त दरात ते देतो आहे. तीस रुपयाला आमचे सहा पॅड त्याच्यामध्ये येतात. आणि मोठं जर घेतलं तर दहा पॅडचं जे आहे ते तीनशे रुपयाला पडतं, म्हणजे पाच रुपयाला एक पॅड पडतं. आणि ते जवळजवळ नऊ तास चालतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. जेवढे प्रॉब्लेम इतर वेळेला येतात तसे कुठलेही प्रॉब्लेम येत नाहीत. स्वस्त आहे, स्वस्त आणि मस्त आहे. माझं असं आव्हान आहे तुम्हाला की सर्व कॉलेजला जाणाऱ्या मुली, ह्या नोकरीला वगैरे जाणाऱ्या मुलींनी हे तर जरूर वापरावं, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. सगळे प्रॉब्लेम या संबंधीचे मिटतील या प्रॉडक्टने. जरूर घ्यावं हे मी सगळ्यांना विनंती करते, आवाहन करते. नमस्कार.
रत्नागिरी जिल्ह्यातील अतिशय दुर्गम घराडी गावात स्नेहज्योती अंधविद्यालय कोकणातील एकमेव अंधशाळा आहे, जी आशाताई कामत आणि प्रतिभा सेनगुप्ता या दोन भगिनींनी अतोनात संघर्ष करून उभी केलेली शाळा अंध मुलींसाठी आशेचा किरण ठरली आहे.
डायरेक्ट सुरू कर. कोल्यांचा दंगा आहे जीवा उदारी गो, कोल्यांचा दंगा जीवा उदारी. पाठीशी उभी आहे एक विराई गो, पाठीशी उभी आहे एक विराई.
त्यांनी माझा केलाय गोंधळ
कृपेने तारीशी भक्ताला, आघात महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई भवानी तुझ्या कृपेने तारीशी भक्ताला, आघात महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी.
मासिक पाळीच्या काळात या अंध मुलींना प्रचंड वेदना आणि गैरसोयींना सामोरे जावं लागत होते. अस्वच्छता, लाज आणि अडचणींमुळे त्यांचं जगणं कठीण झालं होतं. ही वेदना समजून घेत भारतरत्न सचिन तेंडुलकर देवदूत बनून त्यांच्या मदतीला धावले. त्यांनी तब्बल नऊ लाख रुपये किमतीची सॅनिटरी नॅपकिन बनवणारी मशीन शाळेला भेट दिली. आज या मशीनमुळे अंध मुली स्वतःच्या हातांनी नेहा प्रोडक्ट्स नावाने नैसर्गिक सुरक्षित नॅपकिन तयार करतायत. यामुळे त्यांचे आरोग्य जपले जात असून त्यांना आत्मसन्मानाने जगण्याचा नवा मार्ग मिळालाय.
रेडी.
अगं तुझे दाखवणार होतीस ते कुठे आहे?
अगं हो हो हो, चल दाखवते मी तुम्हाला. चल तर हे बघा, हे इथे आम्ही स्नेहा प्रोडक्ट सॅनिटरी नॅपकिन बनवतो. ह्याची मशीन वगैरे आहे इथे बघा. अशी व्यवस्था आमच्या मॅडमनी केलेली आहे आणि इथे आम्ही सगळेच बनवतो आणि स्वस्तात मस्त. आणि हो, फक्त तीस रुपयाला एक पॉकेट.
अरे वा, खूप छान. अगं खरंच खूप छान आहे. हे मी माझ्या मैत्रिणींना पण सांगेन.
आणि हो, ते जे सॅनिटरी हे जे सॅनिटरी नॅपकिन आहे ते आपण प्रवासात सुद्धा यूज करू शकतो. त्याच्यात काहीही त्रास होत नाही आणि त्याच्यात कामही करू शकतो.
अगं खूप छान. मी हे मी माझ्या मैत्रिणींना पण सांगेन आणि आम्ही इथूनच विकत घेऊ.
भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार भारतरत्न सचिन तेंडुलकर अंध मुलींच्या मदतीसाठी धावून आला असल्याने सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येत आहे आणि आजही माणुसकी जिवंत आहे हेच यावरून सिद्ध होत असल्याचं बोललं जात आहे.
या.
हे ऐका, ही आमची शाळा आहे. ओके, तर चला.
इथे आम्ही शिकतो. हे वर्ग आहेत, हे वर्ग आहेत, हे सगळं वर्ग आहेत. आणि इथे बोल.
अगं ते सगळं ठीक आहे, पण तू जे दाखवणार होतीस ते काय आहे?
अगं हो हो हो, चल दाखवते. इथे स्नेहा प्रोडक्ट सॅनिटरी नॅपकिन बनतं. ओके, तर ते कशापासून बनवलं जातं? तर केळीच्या झाडापासून बनवलं जातं.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. मॅडम, सांगा तुम्ही.
अगं ते जरा हा नीट फोल्ड करा. ते तू बघ तिने हे केलेलं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.